भाऊच काय देत नाही गिफ्ट.
तिकडे आहे.
नमस्कार Vira_Life फॅमिली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये आणि आजचा व्हिडिओ आहे रक्षाबंधन स्पेशल.
आज आम्ही रक्षाबंधन स्पेशल काय करणार आहे, तर रक्षाबंधन स्पेशल आम्ही आज Prank करणार आहे, तो पण दीदीला Prank करणार आहे आम्ही. ॲक्च्युली काय आहे, लहानपणापासून मी दीदीला रक्षाबंधनला अ, छोटे छोटे गिफ्ट म्हणजे आपल्या बांगड्या म्हणा, नेलपेंट म्हणा, असं आम्ही <laughs> मी देत आलोय पहिल्यापासून. कधी काय मिळालं नाही तर पाच रुपयाचा ठोकळा म्हणा किंवा हे मॅच बॉक्स म्हणजे आपलं काडीपिटीचं बॉक्स मी तिला देत होतो. तर आता पण मी यावर्षी काय तिला म्हटलंय की मी तुला काडीपिटीचं बॉक्सच देणार आहे आणि मोठं बॉक्स देणार आहे. तर मी ॲक्च्युली घेतलंय काय गिफ्ट, आम्ही दोघांनी मिळून राधिकाचं प्लॅनिंग होतं हे. अं, आम्ही गोल्ड कॉईन घेतलेला आहे, जास्त मोठं नाही, थोडा <laughs> छोटंसं आहे, पण आम्ही गोल्ड कॉईन घेतले. पण तिला आम्ही काय करणार आहे, मॅच बॉक्समध्ये हे गोल्ड कॉईन टाकणार आहे खाली आणि तिची रिॲक्शन बघणार आहे काय होणार आहे, म्हणजे तिला Prank करणार आहे आम्ही. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर आपण काय करूया, या मॅच बॉक्समधील काड्या सगळ्या काढूया आधी, त्याच्या खाली आपण हे लपवणार आहे कार्ड आहे ते, आणि त्याला आपण गिफ्ट पॅकिंग करणार आहे. ठेवून झालंय, तिला सापडते का नाही माहित नाही, पण आपण बघूया मजा येते का. <laughs>
रिएक्शन बघायची.
रिॲक्शन बघायची आहे तिची आपल्याला काय ॲट the end. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
सापडेना झालंय.
A few moments later.
तर फायनली गिफ्ट पॅक झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात दीदी येईल, आपण मस्त रक्षाबंधन सेलिब्रेट करूया आणि तिची रिॲक्शन बघूया. Let's see. कार्तिककडून दीदीला गिफ्ट.
ये इकडे तुमचं.
थांब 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 थांब.
एक तेरा एक मेरा,
ए थांब ना बापडे.
दो तेरा दो मेरा.
अजून काय?
त्याला काय पाच दिवस चालते.
तीन तेरा तीन मेरा.
घातली त्या हातात.
खूप छान गिफ्ट आहे.
आहे जी नाही घातली बे.
खूप छान गिफ्ट आहे.
घातली की घातली.
ही आहे क्युटी पिगी बँक आणि ही आहे किचन रेड कलरचं
सेफ जागेत आहे.
आणि हे आहे ब्रेसलेट.
क्यूट आणि ही आहे नवीन ब्रेसलेट आणि ही खूप सारे गिफ्ट मला लय आवडले.
खरं भैया कधी फॅमिलीला घेऊन आलेलं नाही. ते कार्यक्रमाला आले नशीब तुम्ही.
फायनली आजच्या व्हिडिओचे सत्कार मूर्ती आलेले आहेत आणि गिफ्ट पण आहे. आत्याचं सगळं गिफ्ट गिफ्ट गिफ्टकडे लक्ष आहे सगळं.
अगं तू नको पडू पाया, तोच पडायचा.
बरं आत्या, तुला माहित आहे ना तुझं फेवरेट गिफ्ट काय आहे?
पडायचं असते. काय काय
काय ओळख?
इयरबड्स आहेत का काय?
मोठी माचीस.
काहीतरी आहे, नाही माचीस नाही, काहीतरी आहे.
बरं आपण अनबॉक्सिंग करून बघूया.
हा
बघा, फोडून बघा. थांब कार्तिक.
काय आहे बॉक्स तरी दिसतोय काडीपिटीचा. काडीपिटीच्या बॉक्स मध्ये काय असू शकत?
साड्या.
वाजवून बघा.
हे बघा, काडीपिटीचा बॉक्स दिलेला आहे आणि खरंच वाजवून बघायचंय काय हे बघा.
वाजतंय. हा.
वाजतंय
इकडे ठेवलं उभी राखी दरवा आम्हाला बघू दे.
पण एवढं पॅकिंग का केलंय त्याला काय कळेना.
हा हा, त्या बाजूला. हा.
डिमांड मधून आणलेलं दिसतंय.
नाही.
हे बघा, काडीपेट्या दिलेत काय.
बघ अजून, बघ अजून, बघ अजून, बघ.
माझ्या बहिणीने आग लावायची आहे सगळी इथे.
खाली खाली बघ की, खाली बघ, खाली बघ.
लाडक्या बहिणीने.
आणि काहीतरी आहे, जरा
काहीतरी आहे का?
बघ.
आपण काढून बघूया. वा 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 वा, कॉईन मिळालेला आहे, गोल्ड कॉईन.
आवडलं का?
हा छान आहे, छान आहे.
अजून मोठं पाहिजे होतं का?
जरा छोटं पडलं पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम मोठं घेऊया.
ते बी असतंय, तुला काय कळालं?
छान आहे, मस्त आहे.
बघित बसलंय.
तिथं काय?
आमच्या याला तरी अं, एका दोन बॉक्स घ्या.
मला वाटलं खरंच काडीपिटीचं बॉक्स दिलंय काय, पण गोल्ड कॉईन आहे.
होय दिदे, एवढं आमच्या इकडे येतीस,
हम्म.
काय हवंय तुला?
गिफ्ट बिफ्ट घेतीस,
कांदा हवाय?
हम्म.
एवढं खातेस वडापाव वगैरे, काय काय तुला वाटत नाही जरा तरी भावाला गिफ्ट द्यावा?
हा, काय वाटायचं त्यात?
ठरलंय काय?
तिकडे आहे.
भाऊच काय देत नाही गिफ्ट.
प्रॉपर्टीत ना तुला मी तसं काय मागू नको बरं का.
खुश.
कशाला मागते? माझंच आहे सगळं. माझं कशाला मी मागून?
बरं तिचं सोडा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा.